दुपार, शुभ संध्याकाळ, शुभ रात्री. चला, आता जिरं टाकलं बरं का. जिरं टाकून घेतलेले रिफाईंड तेलामध्ये हिरवी मिरची आणि कांदा. तुम्ही म्हणताल लय उशिरा व्हिडिओ ताई. तर हा जरा उशिराच व्हिडिओ केलेला आहे. रिशू जायच्या टायमालाच व्हिडिओ बनवायला लागलेली. हाय करते रिशू. <laughs> रिशू चाललंय चहा आणि परोठे. परोठे बनवले होते. हे का पीठ मळून घेतलेलं आहे आत्ताच. हे का पीठ मळून ऋषीच्या रोट्या परोठे बनवले आणि हे का घेऊन जायच्या अशा रोट्या पण बनवल्यात. आणि आता त्याला न्यायसाठी बनवणारे सुक्का बटाटा थोडासा पिवळा. हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. ह्या का ऋषीचं चाललेलं आहे मस्तपैकी चाय पीने का, परोठा खाने का. चाय पिणे का, परोठा खाणे का चाललेलं आहे त्याचं. आणि माझं चाललेलं आहे मस्तपैकी स्वयंपाक. तर मी स्वयंपाकामध्ये परोठे बनवले त्याचे. आता ते चहा संग खाल्ले त्यांनी. आणि न्यायसाठी आता रात्रीच्या जेवणाला त्याचे चार रोट्या आणि मस्तपैकी सुक्का पिवळा बटाटा बनवायला लागलेली आहे. पिवळा बटाटा, चटणी म्हणा, बटाटा म्हणा, काही म्हणा. हा शिवरात्री हा माझ्या और माझ्या परिवाराकडनं आज तुम्हाला शिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर ही शिवरात्री मला वाटतं भाद्रपद महिन्यातली आहे बरं का, श्रावण महिन्यातली नाहीये. ही शिवरात्री आहे भादव्यातली, भाद्रपद महिन्यातली. तर भाद्रपद महिन्यातली शिवरात्रीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आणि चला, आता माझा स्वयंपाक चाललेला आहे. मला उपास आहे, मला उपास आहे. तर आता लाईट नाहीये ना, त्याच्यामुळे अंधार अंधार वाटायला लागलेला आहे. हे रिशू गेला बाहेर. हा, तर ही हार्दिक ही मस्त आज शिवरात्रीचा उपास मी करत असते बरं का. हे काय चाललंय आता निवडायचं. कांदा टाकलेला आहे ना त्याच्यामुळं. रिशू, ये आलू है ना, उसके छिलका काट दे. छिलका काट कर और मिर्ची दे दिए, ले मैं कट कर कर. लय सर्दी झाली. हा, सर्दी लय झाली. तर चला, आता दाखवते तुम्हाला. मंदिरचं पण झालंय. हा, आता काय संध्याकाळच झाली म्हटल्यावर काय नाही. सकाळ सकाळ मंदिरचे पण पूजा अर्चना सगळी झालेली आहे. तिथं केळी आणि दाखवते. तर हे का आपल्या शिवजीचं मस्त केळी आणि हे चढवलेलं आहे बोर. हे का इथं बोर आणि केळी आणि शिवजीचं मस्त आज केलेलं आहे मी. आता ज्योत पण परत लावणार आहे बरं का. हा काय चाललंय ऋषीचं बटाटा सोलायचं. हा, येस.
चला आता बटाट्याची मस्त चटणी बनवून घेते मी. संध्याकाळी खिचडी बनवणार आहे. खिचडी काय बनवलेली नाहीये मी. म्हणलं खिचडी आत्ताच नको म्हणलं बनवायला, बनवावं म्हणलं नंतर एक टाइम. आता दिवसभर, कारण संध्याकाळी आता मी खिचडी दुपारी बनवली असती, परत रात्री मग काहीतरी सामकी काय म्हणतात ते वरायचे तांदूळ हे ते बनवण्यापेक्षा मग आहे ना दुपारी मी दही घेतलं आणि रात्रीच्या ह्याला म्हणलं खिचडी बनवा प्रसादाला पण आणि खायला पण आपल्याला फराळाला पण. त्याच्यामुळं मग म्हणलं चला, कारण केळी हा एक केळ आपण एक केळ खाल्ले का रे? केळ खायचं का तुला?
नाही.
नाही बोर.
हा बरती.
हा मग मी वर व्रती असले मग काय झालं. चला आता दाखवते तुला. चला आता मस्तपैकी बटाटा घेते टाकू ना, कट केलेला आहे छानपैकी. कांद्याचा छिलका आलता, पिवळा बटाटा. मस्तपैकी चहा बनवलेला आहे, कारण तो आहे ना चहा दोनच कप बनवला होता आणि ते घेतला रिशूने, आहे ना रिशू. तर आता मस्तपैकी चहा माझा बनवला आहे मी, स्पेशल स्पेशल चाय. या प्यायला तुम्ही पण मस्तपैकी. कसा वाटला चहा है ना? हां तर चला आता मला वाटतंय गॅस करू ते बंद. आणि भाजी आपली कशी काय झाली, आपली भाजी कशी झाली, वाव मस्त गड्या, छान पाणी मस्त सुटलं ह्याला तेल, म्हणजे झालेली आहे. थोडक्यात म्हणलं तर, थोडक्यात नाही जास्तीत जास्त मस्त झाली आहे भाजी. हे बघा. ओके बंद कर ये रिशू. रिशू कधी मस्त खरपूस वाणी झाली बघ बटाट्याची चटणी. तर आजचा स्वयंपाक असा केलेला आहे मी, आणि पीठ पण ठेवलेलं आहे. हां आणि हे चटणी बनवली संध्याकाळी रोहनला पण काम येईल. आणि आता रिशू खाऊन घेऊन जाणार. खाल्लं तर नाही त्यांनी, चहा संग पुरवठा खाल्लाय बरं का, खरं जर म्हटलं तर त्यांनी चहा संग पुरवठा खाल्लेला आहे. आणि अशी करते बघा सांडशी लय धोकेबाज आहे. हां लय धोका देते. तर हे असा बटाटा बघा मस्तपैकी बनवलेला आहे. आणि ह्या ह्या रोट्या आणि इकडं आलू आहेत. हां तर चला आता मी आहे ना, हो उघडूनच ठेवलंय गाड्या रिशूने, करते पॅक. घी लावले ना रे रोट्याला.
थंड होईल ना जरा ऋषी जाऊस्तवर जरा कुक हे ना डब्बा आपला लंच हे रात्रीचा डिनर त्याचा थंड होईल. देख बस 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 का रे, हे बघ बाबा.
बस मम्मी, गर्मी बतेरी रखी है.
बस ना. तर ऋषीचा डब्बा पण दिलेला आहे. ह्या चार रोट्या ह्या का मस्तपैकी घे लावून अगदी छानपैकी झालेल्या आहेत. पीठ माझा हाताचा आहे बा, हात हे काय म्हणतात, पिठाचा हात आहे माझा. अरे मिरची ले जा ना या.
ना मिर्च मत गाइए मम्मी.
नाही हा तिकडं पोरं सोडत नसतात मिरची आहे लिंबू मिरची सोडत नाही. लोणचं म्हणजे तळलेली मिरची कंपनीमध्ये आहेत ना, सोडत नाहीत मग ते घेऊन जा बे. काय
छोड़न की बात ना है, लेकर जाऊंगा चार मिर्च, किस किस तक दूंगा, खानी घनी हो जाए.
हेच गोष्ट मराठीत बोललं असतं तर बरं झालं असतं जरा वार्तालाप.
घेऊन जायचे चार मिरच्या आणि खाणारे लई आहे, कोणा कोणाला देऊ?
ऐकलं का रोहनचं ऋषीचं बोलणं ऐकलं ना तुम्ही? हा, तर त्याचं म्हणणं असं आहे, घेऊन जायच्या चार मिरच्या आणि मग ते चार मिरच्या कोणाकोणाला देऊ, खाणारी लई आहे तिथं. <laughs> ते सगळेच घेऊन जा बाबा. हा माझं काय म्हणणं नाही आहे. हा तर चला आत्ताचा व्हिडिओ आपला एवढाच. आता मस्तपैकी संध्याकाळी बघू, मला वाटतं रात्री उशिराच टाकावा व्हिडिओ घेऊन, आहे का नाही? या सगळ्यांनी चहा प्यायला बघू आता, केला तर अजून पुढे व्हिडिओ करत नाही तर एवढाच येतोय बघा तुम्हाला. चला आता हे बघा मस्तपैकी रात्रीचं टायमिंग आहे. रात्रीचे वाजल्यात 7:30, 8, 7:45, 7:45चा टायमिंग झालेला आहे. रोहन काय अजून आलेला नाहीये. तर म्हणलं हो का खिचडीसाठी शेंगदाणा, हिरवी मिरची, बटाटा आणि साबू. ऋषी तर गेला का आम्हाला तुम्ही बघितलं का मस्त आपली ज्योतबत्ती पण झालेली आहे. मंदिरातलं मंदिरची ज्योतबत्ती झालेली आहे बघा छानपैकी. रोहन गेलेला आहे कामाला, ऋषी गेला रात्रपाळीला, रोहनची दिवस पाळी आहे. हे का पाणी ठेवलेलं आहे मस्तपैकी गरम. आल्यावरती आपला आंघोळ करेल आणि आंघोळ करून मस्तपैकी फराळाचं करेल, कारण त्याला उपवास नाहीये, तर त्याच्यासाठी बनवणार आहे मी रोट्या. तर चला आता पहिले खिचडी बनवून घेते, कारण मंदिरात पण भोग लावायचा आहे आपल्याला. चला बघा तेल टाकून घेतले, आता मी त्यात हिरवी मिरची आणि शेंगदाणे घेते टाकून. हा चला आता शेंगदाणा आणि हिरवी मिरची टाकून घेतले.
आता घेते मस्तपैकी फ्राय करून ह्याला. हा, आणि कोण कोण उपास आहे? सगळ्यांचा उपास असणार आहे आज. आज शिवरात्रीचा सर्वांचाच उपास असेल, तर सगळ्यांना शिवरात्रीच्या शुभेच्छा बरं का. आता कोणी फराळाचं काय केलंय, कोणी फराळाचं काय केलंय, हा, कोणी मस्त खिचडी, कोणी वरईचे तांदूळ, कोणी बटाटा उकडला असेल त्याची आमटी केली असेल, कोणी रताळी शिजवली असत्यान, कोणी केळी, द्राक्षे, जसं आपलं असेल तसं. तर आपल्याकडं केळी सुद्धा आहेत, हे बोरं सुद्धा आहेत, दही पण आहे, लिंबू पण आहे, मस्त खिचडी पण बनवणार आहे झणझणीत. हा, आता जेवायचं म्हणलं तर, खायचं म्हणलं ना, फराळाचं करायचं म्हणलं तर काय 10 वाजतील मला. तर आता हे फक्त स्पेशल भोगसाठी, कारण ऋषी रोहन येणार आहे रात्री 9, 9:30 वाजता, कारण 9 वाजेपर्यंत ड्युटी आहे त्याची बघा. तर आता जेवणाचा तर काही येणार नाही व्हिडिओ, त्यासाठी रोट्या पण बनवायच्यात मला. बटाट्याची भाजी तुम्हाला माहितीच आहे, मी बनवलेलीच आहे बटाट्याची भाजी ऑलरेडी. हे बघा, अशी बनवून ठेवलेली, त्याला छानपैकी फ्राय करून नंतर तो आला ना की त्याला देईल. तर चला, आता अशी खिचडी लागलेली आहे बघा बनवायला मस्तपैकी. कम आच केलेली आहे, गॅस कमी आहे बघा. हा, कमी गॅसवर आणि छानपैकी असं घेते मी परतून. तर चला, मस्त गवळं गवळं असं मस्त परतून घेतलेलं आहे बघा, शेंगदाणा आणि हिरवी मिरची. आता मी टाकून घेते बटाटा. ओके, बटाटा टाकून घेतलेला आहे. आता तुम्हाला माहिती आहे का, मी एकटीच उपास आहे, पण पोरं पण खात्यात खिचडी, आवडीने खात्यात. हा हा आणि तिकडे जर म्हणलं तर आपल्या ऋषी रोहनच्या बायका ज्या होणार आहेत त्यांचा सुद्धा उपवास आहे शिवरात्रीचा. तर ऋषी रोहनने काही केलेलं नाहीये, पण हा पोरींनी केलाय बघा, सुनांनी, जे आपल्या होणाऱ्या सुना आहेत ना त्यांचा पण उपवास आहे. तर चला, आता मी बनवून घेते मस्तपैकी. आता ह्याच्यात मीठ आणि साबू टाकायचं राहिलाय, घेते टाकून हा. चला, आता मीठ टाकून घेतले मस्तपैकी. मीठ टाकले, आता फक्त साबू टाकायचं. जरा हे परतून घेते बटाटा चांगल्यावानी आणि मग टाकते साबू. चला, आता साबू घेते टाकून हं. मस्तपैकी हा का साबू पण टाकून घेतलेला आहे. हा, आता राहिले परतायचे चांगली आणि मग रोट्या बनवून घेते गरम गरम आणि चांगल्या दाबून ठेवते, तूप लावून आणि दाबून ठेवायच्या, म्हणजे पोरग येऊस्तवर गरम राहत्याला. खिचडी, बटाट्याची भाजी आणि हो का, हे पण काढून ठेवलंय थोडंसं बटाट्याचं बघा. आणि तिकडं पण बटाट्याची सुकी भाजी बनवलेली आहे. चला आता मी घेऊ का परतून. तर चला हे बघा मस्तपैकी आपली खिचडी अगदी ओके मध्ये तयार झालेली आहे बघा. हा का, अगदी एक नंबर झाली बरं का, मस्त झाली मोकळी. कमी ह्याच्यावर केलं ना मी, गॅस कमीच ठेवला तर अजिबात खाली लागली नाही. मस्त सुटसुटीत अशी खिचडी झालेली आहे बरं का. आता मी घेते मस्तपैकी रोट्या बनवून. चला आता 2-4 रोट्या घेते बनवून. आणि हे मस्त खिचडी आणि हे बघा तुम्हाला दाखवू का, ही बटाट्याची भाजी आणि ही खिचडी. अगदी मस्तपैकी. आणि अजून हा आपल्याकडे बोरं सुद्धा आहेत ना, आहेत बोरं आहेत की. आता काय करू, पोरं तर गेली कामाला दोन्ही. हे बघा अशी हे बोरं आहे आणि हे केळी. तर आपल्याकडे हे सगळं आहे. आता पोरं येत्याला, एक तर गेलं पण एक येईल ना आता बारक रोहन, तेव्हा मग आपलं हे मस्तपैकी जेवण करायचंय. हां, तर हे बघा आजचा असं आहे व्हिडिओ, तर कसा वाटला सांगा. आणि या सगळ्यांनी फराळाचं करायला, खरं तर मला रोट्या बनवायच्यात पण आता जाऊ द्या नंतर बनवल, कारण व्हिडिओ लय मोठा पण नको व्हायला, लय मोठा झाला ना की कोण बघत नाही त्याच्यामुळं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच मी थांबवते. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला ते पण सांगा. <coughs> तब्येत काय माझी अजून बरी नाही आहे. हा भोग पण लावायचा आहे मंदिरात. तर चला ह्या का सर्दी खोकल्यामुळे ना नेऊ नेऊ सारखंच होतंय, काय करू, गळत हित आहे ना, हित्त हित्त असं आहे ना, काय माहिती काय अडकल्यागत झालंय. ते अडकल्यागत कशामुळे झालंय माहितीये का, सर्दी लय झाली ना, त्या सर्दीमुळं. हा आता थोडासा घाम यायला लागलाय बरं का, चांगली गोष्ट आहे. शोटर बिटर तर नाही की आता अंगात, नाही तर सारखं शोटर आणि ते डोक्याला बांधायचं, शोटर आणि डोक्याला बांधायचं, ते संपलं. हा तर चला आता मी घेते मस्तपैकी रोट्या बनवून, गॅस चालू आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा. हा आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि सगळ्यांनी फराळाचं करायला या मेन म्हणजे बरं का. हा काय माझ्याकडनं चुकत असेल तर सॉरी, पण सगळ्यांनी काळजी घ्या. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा बाय. एकटीच आहे, येईल आता कोण नाही कोण. हे का तोंड पण माझं कसं सोमरल्या का सुजल्यासारखं वाटतंय ना, ते सारखं खोकून खोकून आहे ना हे दुखायला लागलंय, हे सगळं दुखायला लागलंय. पण जाऊ दे, बरी आहे मी, चांगली आहे. <laughs> हा एवढं तेवढं दुखणं येतच असतं थंडी गारट्याचं, है ना. तर बाय. लय बोला वाटतंय असं आहे ना, बोलायला लागलं की लय बोला वाटतं, पण व्हिडिओ मग लय मोठा होतो. हा त्याच्यामुळं बाय.
चला, मस्तपैकी स्वयंपाक झालेला आहे पूर्ण बरं का. तर आजचा आपला संपूर्ण स्वयंपाक हे बघा, हे मस्त रोट्या बनवल्यात, खिचडी बनवलेली आहे, बोरं आहेत, केळी पण आहेत, बटाट्याची पिवळी भाजी पण आहे आणि ही चटणी पण काढलेली आहे बटाट्याची थोडीशी. तर हे आजचा आपला मस्तपैकी स्वयंपाक हा.